मित्रांनो, आमच्या घराशेजारी आलं एक आमच्या कोंबड्यांमध्ये रानातील कस्तर. चला तुम्हाला दाखवतो. हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आमची घरची कोंबडी आहेत आणि ह्या कोंबड्यांच्या आजूबाजूने रानातील कस्तर फिरते. ते बघा, त्या कुपनाच्या शेजारी बघू शकता, या कोंबड्यांबरोबर फिरते. एकटंच आलं आहे कस्तर. आम्ही इकडे कस्तर म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते कमेंट करून सांगा. रान कोंबडीचाच एक तो प्रकार आहे. आता मला बघत नाही तसं हळूहळू तिकडे बाहेर पडतंय जंगलात. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे पाहू शकता, बघा बाहेर गेलेलं आहे आता. आता ते मला बघून बाहेर पळून गेलेलं आहे. आता पुन्हा थोड्या वेळाने ते मित्रांनो हे बघा आमच्या अंगणाच्या इथे शेजारी आले, पेलवाच्या खाली. तुम्हाला दाखवतो. तर पुढे येऊन मी पुढे गेलो तर पळून जाईल. हे बघा, पाहू शकता पिसारा कसा फुलवला नाही बघू शकता. पाय लाल लाल कलरचे पाय दिसतात एकदम. बघू शकता लाल कलर एकदम पाय आहेत. एकटंच फिरत आहे आमच्या परसवात घराच्या. दाणे निवडते वाटतं कोंबड्यांना टाकलेले. हे बघा, हे पाहू शकता. आता मला बघून घाबरले, थोडं पळतंय. हे पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा.